आज आहे पिठोरी अमावस्या. आपण त्याला पोळ्याची अमावस्यासुद्धा म्हणतो. तर बैलपोळा या दिवशी साजरा केला जातो. तर आज शुक्रवार आहे, तर वैभवलक्ष्मी मातेचे उपवास सुरू आहे, ती पूजा केलेली आहे. त्याचबरोबर बैलपोळ्याची पूजा केलेली आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी मेन एंट्रीला जे आहे सकारात्मकता घरामध्ये येण्यासाठी एक वस्तू लावलेली आहे, म्हणजे जी फ्रेम बनवून लावलेली आहे. अशी बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर आज अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी आपण दानधर्म किंवा सणांच्या दिवशीसुद्धा दानधर्माला अत्यंत महत्त्व आहे. बऱ्याचदा आपण ऐकतो की हे दान केलं पाहिजे, ते दान केलं पाहिजे, परंतु अशा महत्त्वाच्या दिवशी जर आपल्याकडून ज्या गोष्टी जर झाल्या तर खूपच भारी असतं आणि खरंच देण्याचा प्रयत्न करा आणि मनापासून द्यायचं असतं. तर बघा, आपण जास्त करून हरभऱ्याची डाळ आणि गूळ याला जास्त महत्त्व आहे. प्रत्येक सणांमध्ये आपण गोडाधर्माचं काही ना काही बनवतो आणि हरभऱ्याची डाळ म्हणा, हरभरे म्हणा, हे आपण देवांनासुद्धा नैवेद्यामध्ये पहिलं स्थान दिलेलं आहे. जसं आपण बुंदीचे लाडू करतो किंवा पुरणाच्या पोळ्या करतो, म्हणून दान करत असताना पहिलं जे आहे वस्तू तर ती आपण हरभऱ्याची डाळ आणि गुळामध्ये समावेश केला पाहिजे. त्याच्यानंतर आपण बाकीच्या वस्तू दिल्या तरीसुद्धा चालू शकतात. माझा अनुभव तुम्हाला शेअर करा असा वाटला म्हणून मी सांगितलेला आहे. आणि दान करत असताना काही ना काही दक्षिणासुद्धा द्यावी. तर आपण जे दान करतो ना तर ते दक्षिणा देऊनच पूर्ण होत असतं. जेव्हा पूजेची मांडणी करतो तेव्हासुद्धा तसंच करावं लागतं. तर बघा, आज मला देवांची सुद्धा दृष्ट काढायची होती. तर अशा प्रकारे मी जाडमीठ घेतलेलं आहे, काळी तीळ घेतली त्याच्यामध्ये आणि पिवळी मोहरी. तर आपण ज्यावेळेस दृष्ट काढतो तेव्हा देवांची असो अथवा आपण आपल्या मुलाबाळांची असो, सगळ्यांची असो, तर मी आज सगळ्यांची दृष्ट काढली. तर अशा प्रकारे मी डिशमध्ये घेऊन घेतलं आणि म्हटलं मला बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की देवांची सुद्धा काढूया. आजचा दिवस खूप छान होता. तर अशा प्रकारे सकाळी सकाळी देवांची दृष्ट काढून झालेली आहे आणि घरातली जी मंडळी आहे त्यांचीसुद्धा काढलेली आहे. ज्यावेळेस आपण आपल्या मेन डोअरची किंवा गॅसची काढतो तेव्हा दही भाताची सुद्धा काढावी, याने सुद्धा खूप फरक पडत असतो. आजचा दिवस आहे तो पितरांसाठी आहे, तर माठाजवळ दिवा लावणे किंवा दक्षिण दिशेकडे मुख करून दिवा लावणे हे सुद्धा खूप महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये जी कुठलीही झाडं असतात त्यांचंसुद्धा पूजन वेळच्या वेळी झालं पाहिजे. तर आज ठरवलं की सगळी स्वच्छता करायची आहे, अमावस्या आहे, मेन डोअर पुसून झालं, उंबरा पूजन झालं, तुळशीचं पूजन झालं, या सर्व काही गोष्टी करत असताना टेरेसवर आली तर टेरेसवर आल्यानंतर अशा प्रकारे जी जा पोर्च वगैरे आहे, जे मे झाडं वगैरे आहेत, संपूर्ण स्वच्छता झाली, सगळी झाडंसुद्धा धुवून काढली. अमावस्या ही खूप मोठी असते आणि अशा प्रकारे आपण झाडंसुद्धा स्वच्छ केली पाहिजे. तर बघा, झाडं झाडं स्वच्छता झाल्यानंतर अशा प्रकारे मी या ठिकाणी जी झाडं आहेत, शुभ झाडं म्हणूया, तर त्यांचंसुद्धा पूजन झालेलं आहे. तर रांगोळी काढत असताना जास्त करून मी कमळाची फुलं काढते आणि आज ठरवलं की सर् सर्वत्र धूप दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे झाडांमध्ये सुद्धा, तर बघा, झाडं ही आपल्याला पॉझिटिव्हिटी देण्याचं काम करतात, आपल्या घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्याचं काम करत असतात. तर बघा, या धूप मा मार्फत आपण पूर्ण घराची निगेटिव्हिटी बाहेर काढू शकतो. आपल्या मेन एंट्रीला म्हणा किंवा आपल्या टेरेसवर, छतावर जाऊन त्या ठिकाणी सुद्धा धूप फिरवला म्हणजे वातावरणामध्ये शुद्धी होते, आपल्या आजूबाजूचा परिसरसुद्धा म्हणजे शुद्ध होतो, पॉझिटिव्ह होत असतो आणि म्हणजे खरंच नकारात्मकता आपल्या घरामध्ये चार वेळेस येताना विचार करू लागते. तर बघा, आपण ह्या गोष्टी जर मनापासून केल्या तर आपल्याला खरंच याच्यामध्ये बदल दिसायला सुरुवात होते. तर बघा, तसंच मी बऱ्याचदा करत असते आणि खरंच मनापासून केल्या पाहिजे ह्या गोष्टी. आज केळीच्या झाडावर जवळसुद्धा दिवा लावलेला आहे आणि टेरेसवर सुद्धा अशा प्रकारे धूप फिरवून झालेला आहे. तर आपण बघा, प्रयत्न करा प्रत्येक सणांना, वारांना, शनिवारच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी अशा प्रकारे आपण जर आपल्या घरामध्ये धूप फिरविला, बऱ्याचशा गोष्टी जर केल्या तर त्याचा फरक आपल्याला रोजच्या जीवनात लगेच दिसायला लागतो. तर बघा, मेन एंट्रीला अशा प्रकारे मी फुलं ठेवलेली आहेत, बऱ्याचशा गोष्टी आज केल्या आणि खरंच वेळात वेळ काढून ह्या सर्व काही गोष्टी केल्यानंतर कुठे समाधान वाटतं. आपल्याला जी सवय असली रांगोळी काढायची किंवा घरामध्ये धूप फिरवायची, तर एखाद्या दिवशी ह्या गोष्टी जर नाही केल्या तर आपल्याला चुकल्यासारखं वाटतं आणि खरंच वाटायलाच पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये ह्या गोष्टी नेहमी झाल्याच पाहिजे. तर बघा, आज हॉलमध्ये सुद्धा मी ज्ञानेश्वर माऊली आहे, त्यांनासुद्धा छान फुलांनी सजवलेलं आहे. त्यांचा जो म्हणजे पार्ट जो आहे तो मी बघा फुलांनी सजवला, अगदी मनाला खूप छान वाटत होतं. एक दिवा प्रज्वलित केला आणि धूप लावलेला आहे. तर मेन एंट्रीला सुद्धा आपण अशा प्रकारे आपल्या घरामध्ये बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. त्यानंतर आता देवांची देवपूजा. आज सायंकाळच्या वेळेस मला वैभवलक्ष्मी मातेचा म्हणजे पूजा करायची होती, उपवास होता, तर तीसुद्धा पोथी वाचून झालेली आहे आणि चौसष्ट योगिनींचं पूजनसुद्धा आज झालेलं आहे.
माझ्याकडे यंत्र आहे, ते यंत्राचीच मी पूजा केली. तर चौसष्ट योगिनीच्या पूजेलासुद्धा आज खूप महत्त्व होतं आणि पूर्णाचा नैवेद्य अशा प्रकारे दाखवलेला आहे. तर ही बैलजोडी जी आहे तर माझी ही चार पाच वर्षांपूर्वीची आहे. मागच्या वर्षी मी याला कलर वगैरे केला छान, त्यांना म्हणजे वरती बऱ्याचशा गोष्टी करून डेकोरेट केलेलं आहे. आणि छोटी जी बैलं आहेत, गाय आहे, त्यांनासुद्धा अगदी सुंदर सजवलं आणि झूलसुद्धा बनवली त्यांना मी. तर झूल अशी बनवली की डायरेक्ट त्यांना चिटकवून दिलेली आहे, सेपरेट न बनवता बघू शकता अशा प्रकारे. तर ही जोडी खूप सुंदर वाटत होती. आणि आज काय केलं, गुलाबांच्या पाकळ्यांनीच मी त्यांना हार केलेला आहे. काही चांदणीची फुलं घेतली, काही गुलाबांच्या पाकळ्या घेतल्या आणि अगदी छान अशी सागर संगीत पूजा इथे केलेली आहे. आणि आधी जी कालच म्हणजे आदल्या व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला मी पाट ते पाट बनवलेला आहे, तर तेच मी तिथे ठेवलं. आणि अशा प्रकारे वैभव लक्ष्मी मातेची पूजासुद्धा इथे झालेली आहे. तर या कलशालासुद्धा मी गुलाबाच्या पाकळ्यांनीच हार वगैरे केला होता. तर बघा, मिस्टर गावाला गेले होते तर तर त्यांनी अशा प्रकारे बैलांना कलर केलेला आहे. तर मी काही गेली नाही, कारण म्हटलं घरी पूजा संध्याकाळची करायची होती आणि सायंकाळी तर ते येणारच होते. दुसरा दिवस उगवलेला आहे. तर अशा प्रकारे त्यांना बनवलेल्या माळा वगैरे सर्व काही मी काढून ठेवल्या आणि आता ही बैलंसुद्धा ठेवायची आहेत. तर बघू शकता झूल अगदी सुंदर प्रकारे बनवलेली होती मी. तर म्हटलं आता कायमस्वरूपी आपल्याला बैलं छान राहावे म्हणून यांच्यासाठी मी एक बॉक्स केलेला आहे. तर दरवर्षी त्या बॉक्समध्येच मी सर्व हे काढून ठेवत असते. तर आज विचार केला की हा बॉक्स आपण छान करूया, जेणेकरून आपली बैलं ही अशीच राहतील. शिंग बघू शकता अगदी टोकदार आहे, तर ते खराब न व्हावे. तर बघा अशा प्रकारचं हे यंत्र होतं, चौसष्ट योगिनी यंत्र. तर आपण हे मेन डोअरला लावायचं असतं. त्याच्यानंतर हा बॉक्स आहे, ह्या बॉक्समध्येच मी बैलं ठेवत होती. तर ते दोन जोडीची मोठी बैलं आणि छोटी अशी दोन बैलं आणि एक गाय, हे सगळे ह्या बॉक्समध्ये ठेवायची. आता त्याच बॉक्सला बघा मी अशा प्रकारे रेडी केलेला आहे. तर थोडा थिकनेसपणा वाढवला आणि आता पूर्ण याला छान प्रकारे पेपर लावूया म्हटलं, गिफ्ट पेपर. तर जुनाच होता माझ्याकडे, तोच मी लावणार आहे. आणि झाकणासाठी अशा प्रकारे तयार केलेला आहे. आता ही सवय झाल्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी ह्या कमी याच्यातसुद्धा ॲडजस्ट करू शकते. तर हा बघा अशा प्रकारे बॉक्स रेडी झालेला आहे आणि प्रत्येक जी बैलांची जोडी आहे ती पेपरमध्ये पॅक केली आणि अशा प्रकारे बॉक्समध्ये ठेवून दिली. तर बघा आता मला मलासुद्धा खूप भारी वाटलं हे सगळं काही करत असताना. आता मला टेन्शन नाही राहिलं की माझे बैल तुटतील की काय. तर त्याच्यानंतर पुढे बघूया. आता मेन डोअरसाठी मी एक फ्रेम बनवलेली आहे. तर मागची जुनी होती ती काढायची होती. तर अशा प्रकारे मुलाकडून प्रिंटमध्ये म्हणजे पाठवून त्याला प्रिंट काढून आणायला लावली. त्याच्यानंतर ही फ्रेम जी आहे ती मिशो ॲपवरून मी मागवलेली होती. त्याच्यामध्ये मला हे लावायचं होतं. तर त्याच्या आधी मी याला कपडा लावायचा होता. मागच्या बाजूने बघू शकता आपल्याला अशा प्रकारे हुक आणि क्लिपा दिलेल्या असतात ते ॲडजस्टसाठी.
आणि जो कपडा आहे तो छान म्हणजे होता माझ्याकडे, तर तोच याला मी लावून घेतला. त्याच्यावर हे फोल्ड करून चिटकवून घेतलं, याला कटिंग केली नाही, डायरेक्ट चिटकवलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ही फ्रेम तयार झालेली आहे. पूर्वी माझ्याकडे जे लावलेलं होतं मेन एंट्रीला ते मी स्वतः तयार केलेलं होतं, परंतु कागद काय व्हायचं, झाडांना पाणी टाकताना खराब व्हायचं आणि ते फुगून आलं होतं. तर म्हणून मी ही एक आयडिया लावली की आपण आता याला अशा प्रकारे फ्रेम बनवूया आणि हीच लावूया, तर आता ही खराबही होणार नाही आणि दिसायलाही छान वाटेल. तर तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तर बघा, हे आधी बनवलेलं होतं, आता हे नवीन बनवलेलं आहे. तर चला बघूया आता मेन एंट्रीला कसं दिसतं ते. तर बघा, या विश्व प्रार्थनेमुळे सकारात्मकता येत असते आणि बरेचसे जण पॉझिटिव्ह होतात. मेन एंट्रीला लावल्यामुळे जी नकारात्मकता येणारी असते तीसुद्धा पॉझिटिव्हिटीमध्ये बदलते आणि खरंच हे वाचतानासुद्धा अगदी खूप छान वाटतं. आणि म्हणूनच मी मेन एंट्रीला अशा प्रकारे हे लावलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि माझ्या ह्या आयडियाज कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.